प्रामुख्यानं श्री शब्दाचे दोन अर्थ केले. श्री शब्दस्तु द्वयो अर्थाने प्रतिपादित.
काय
दोन अर्थाचं प्रतिपादन करू. लक्ष्मी मांगल्य वाचिना. श्री शब्दाचा एक अर्थ आहे लक्ष्मी आणि श्री शब्दाचा दुसरा अर्थ आहे मांगल्य.
दुसरा अर्थ काय आहे?
मांगल्य मांगल्य म्हणजे काय? जे मंगलातून उत्पन्न होते त्याचं नाव मांगल्य.
मंगल का आहे?
तर मंगल शब्दाचा अर्थ होतो जे चांगल्याला घेऊन येते त्याचं नाव मंगल. मंगलम नाम शुभम आणि लालाती म्हणजे घेऊन येणे. मंगलम शुभम लाती इति मंगलम. चांगल्याला जे घेऊन येते
त्याचं नाव
मंगल. आणि अशा मंगलातून जे निष्पन्न होते, उत्पन्न होतंय, मंगले भव मांगल्य. म्हणून श्लोकात सुद्धा तसंच वर्णन आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके. विठाला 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 विठाला.
या जगामध्ये जेवढं मंगल आहे, मंगल शब्दाचा अर्थ काय केला आपण?
जे चांगल्याला घेऊन येते
त्याचं नाव
कसं मंगल मधला ल वेगळा आणि मंग वेगळा.
मंगल.
शब्दाचा अर्थ आहे चांगलं, शुभ. शुभ म्हणा हे चांगलं म्हणा. आणि लचा अर्थ घेऊन येणे. मूळ धातूचे ला आदाने.
कोणता धातू?
ला धातू आहे. आदान म्हणजे प्रदान म्हणजे देना, आदान म्हणजे घेऊन येणं. आदान प्रदान शब्द आपल्याकडे वापरले जातो. आदानी नावाचा धातू घेऊन येण्या अर्थाचा हिंदीमध्ये रेडीमेड वापरतात.
कुठं?
हिंदी भाषेत या धातूचा रेडीमेड प्रयोग आहे. लाव, ल्याव, ल्याना ये आदान के अर्थ में लिया गया है. विठाला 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 विठाला.
म्हणून
मंगल नाम शुभम लालाती म्हणजे घेऊन येणे. चांगल्याला जी घेऊन येत आहे त्याचं नाव मंगल.
आणि जगामध्ये जेवढं मंगल आहे ते कुठं आहे?
मंगलाचा मंगल साचा विकतो.
साठा. निधी शब्दाचा अर्थ काय? साठा. जगामध्ये जेवढं मंगल आहे एका जागेवर साठवलेलं आहे.
कुठं?
देवाच्या नावावर.
सकळ ही ते ते ओळली मंगल.